ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडी येथील दत्त जयंती शांततेत पार पडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज. जयसिंगपूर डीवायएसपी रोहिणी सोळंके यांची माहिती. 26 डिसेंबर रोजी नृसिंहवाडी येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. दत्तप्रभूंचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी भागातून भाविक येत असतात. यामुळे मोठी गर्दी होणार असल्याने या पार्श्वभूमीवर शिरोळ पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये व दत्त जयंती शांततेत संपन्न व्हावी यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जयसिंगपूर डीवायएसपी रोहिणी सोळंके यांनी शनिवारी नृसिंहवाडी येथे जयंतीच्या नियोजनासाठी भेट दिली असता माहिती दिली.
यावेळी पुढे बोलताना त्या म्हणाल्या, चोरी, वाहतूक सुरळीत करणे, भाविकांना सुरक्षा पुरवणे यासाठी पोलीस तत्पर राहणार आहेत. नृसिंहवाडी येथे असलेल्या पोलीस दूरक्षेत्रामध्ये तात्काळ सूचना द्यावेत असे त्यांनी सांगितलं. यावेळी शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोळवे, मराठा मोर्चा समन्वयक सागर धनवडे आदी उपस्थित होते.
दत्त जयंतीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना शुभेच्छा. दत्त जयंतीसाठी आम्ही येत्या 25 आणि 26 तारखेला जवळपास 150 पोलिसांचा बंदोबस्त आम्ही तैनात केलेला आहे. या दरम्यान कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटना, पिक पॉकेटिंग असेल किंवा काही चोरी वगैरे असेल या होऊ नये यासाठी आम्ही सर्वतोपरी दक्षता घेत आहोत. तसेच देवस्थानाला पण आम्ही सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी येणाऱ्या भाविकांची पाणी असेल किंवा आरोग्यसेवा असेल, वॉशरूम, टॉयलेट वगैरे या सर्वांची सोय करावी अशी आम्ही त्यांना सूचना दिलेली आहेत. तरी येणारा जो दत्त जयंतीचा महोत्सव आहे तो शांततेत पार पाडता येईल असं मी सर्वांना आशा व्यक्त करते आणि शुभेच्छा.